नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. लाडक्या बहिणीसाठी सर्वात महत्त्वाची बातमी. लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीचे बावीस हजार प्रस्ताव अपात्र. सहा महिन्यात झाली छाननी, कागदपत्रे मात्र अपूर्ण. उत्पन्न जास्त, रहिवासी पुरावा नाही, हमीपत्राचा अभाव अशा विविध कारणांनी सहा महिन्याच्या कालावधीत जिल्ह्यातील लाडक्या बहिणीचे जवळपास बावीस हजार दोनशे एकोणीस प्रस्ताव अपात्र ठरविण्यात आले आहेत. योजनेच्या लाभाखाली धडपड करणाऱ्या महिलांना नियमाचा अडसर ठरल्याचे पाहावयास मिळत आहे. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी व आत्मनिर्भर बनविण्यासाठी तसेच महिला मुलीच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकारच्या वतीने जुलैपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या प्रारंभी किचकट नियम होते, मात्र योजनेचा लाभ मिळेल म्हणून महिलांनी संपूर्ण कागदपत्राची पूर्तता न करता अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान या नियमाबाबत रोष व्यक्त होऊ लागल्याने काही अटी शिथिल करण्यात आल्या आहेत, तर काही दिवसावर निवडणुका आल्यामुळे महिलांनी नियमाकडे दुर्लक्ष करीत उपलब्ध कागदपत्रानुसार प्रस्ताव दाखल केले होते. पाच लाख ब्याण्णव हजार प्रस्ताव लातूर जिल्ह्यातून दाखल करण्यात आलेले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत पाच लाख ब्याण्णव हजार दोनशे एकोणीस अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी पाच लाख सदुसष्ट हजार प्रस्ताव मंजूर झाले. तीन हजार अर्जाची छाननी सुरू आहे. सहा महिन्यात बावीस हजार दोनशे एकोणीस अर्ज अपात्र ठरविण्यात आले आहेत. प्रस्ताव अप अपात्र ठरण्यामागची प्रमुख कारणे रहिवासी पुरावा नसणे, उत्पन्न अधिक, आधार कार्ड नसणे, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजनेचा लाभ, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत सहभाग अशा कारणाने हे प्रस्ताव अपात्र ठरले आहेत. शिवाय पंचायत समिती, विधानसभा स्तर आणि शासन स्तरावरील पडताळणीत काही अर्ज अवैध ठरलेले आहेत. लातूर जिल्ह्यातील सत्तावन्न बहिणींनी दिला नकार. घरात चारचाकी घेतल्याने, सरकारी नोकरी लागल्याने तसेच अन्य योजनेचा लाभ घेत असल्यामुळे सत्तावन्न महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यास लेखी नकार दिला आहे.
कागदपत्राची पूर्तता नसणे, अन्य योजनाचा लाभ घेणे, उत्पन्न अधिक असणे अशा विविध कारणांनी व फेरपडताळणीमुळे गत सहा महिन्यात बावीस हजार अर्ज अपात्र ठरलेले आहेत, अशी माहिती जावेद शेख, महिला व बालविकास अधिकारी यांनी दिलेली आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज.